भारत आणि इस्रायल दरम्यान आज नवी दिल्लीमध्ये द्विपक्षीय गुंतवणूक करार झाला. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन आणि इस्रायलचे वित्तमंत्री बेंजालेल स्मोट्रिच यांनी या करारावरती स्वाक्षऱ्या केल्या. यामुळे आता दोन्ही देशातल्या गुंतवणूकदारांना परस्परांच्या देशात गुंतवणूक करणं सुलभ होणार आहे. भारताच्या नव्या गुंतवणूक कराराच्या प्रारूपानुसार ओईसीडीचा सदस्य म्हणून हा करार करणारा इस्रायल हा पहिलाच देश असल्याचं सीतारामन यांनी म्हटलंय. भारतामध्ये इस्रायलच्या गुंतवणूकदारांची गुंतवणूक वाढवावी या दृष्टीनेही हा करार महत्त्वाचा ठरणार आहे. नेपाळ सरकारनं सव्वीस समाजमाध्यमांवरती घातलेल्या बंदीच्या विरोधातल्या आंदोलकांना पांगवण्यासाठी सुरक्षा दलानं केलेल्या कारवाईमध्ये मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या आता एकोणीसवर पोहोचली आहे, तर साडेतीनशेहून अधिक जण जखमी झाले आहेत. समाजमाध्यमांवरच्या बंदीच्या विरोधात उठाव करत आज तरुणांनी नेपाळच्या संसदेमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सुरक्षा दलांनी आधी अश्रुधुराच्या नळकांड्या सोडल्या, तरीही जमाव आक्रमकच होता आणि त्यानंतर गोळीबार करण्यात आला. लष्करही तैनात करण्यात आलं. या पार्श्वभूमीवरती नेपाळचे पंतप्रधान के पी ओली शर्मा यांनी आपत्कालीन बैठक बोलावली आणि संध्याकाळी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नेपाळच्या गृहमंत्र्यांनी पंतप्रधानांकडे आपल्या पदाचा राजीनामा सोपवला. राष्ट्रीय सुरक्षा परिषदेची बैठकही बोलावण्यात आली होती. काठमांडूसह अनेक शहरांमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली आहे. नेपाळ सरकारनं दोन हजार चोवीसमध्ये समाज माध्यमांनी करकक्षेत यावं असं सांगितलं होतं, मात्र त्याला समाजमाध्यमांनी प्रतिसाद दिला नाही. परिणामी सरकारनं सव्वीस समाजमाध्यमांवरती बंदीची कारवाई केली आहे. यामध्ये WhatsApp, Facebook, Instagram, X अशा आघाडीच्या समाजमाध्यमांचा समावेश आहे. यामुळे नेपाळची तरुणाई संतप्त झाली आणि काठमांडूसह देशाच्या अनेक भागात रस्त्यावरती उतरून आंदोलन सुरू आहे. के पी शर्मा ओली यांच्या सरकारच्या विरोधामध्ये भ्रष्टाचाराचेही आरोप करत हे आंदोलन अधिकच तीव्र होताना दिसतंय. काही वर्षांपूर्वी श्रीलंका आणि बांगलादेशातही अशाच प्रकारे तरुणांना रस्त्यावरून उतरून संसदेत घुसत आंदोलन केलं होतं. भारतामध्ये.